नमस्कार मंडळी, अजिबात कडू न लागणारी कारल्याची आज मी भाजी तुम्हाला दाखवणार आहे कशी करायची ती. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे कारलं शरीरासाठी किती गुणकारी आहे ते, त्यामुळे पोटामध्ये तर कारलं गेलंच पाहिजे. अजिबात कडू न लागणारी अशी कारल्याची भाजी मी तुम्हाला दाखवली आहे, त्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग बनवूयात कारल्याची भाजी. कारले स्वच्छ धुवून पातळ स्लाइस करून घ्यायचे. एक चमचा मीठ घालून कारले चांगले मऊ करून घ्यायचे. मीठ चांगलं मिसळून घ्यायचं. पाच मिनिटांनी लगेच कारली स्वच्छ धुवून घ्यायचं, मीठ काढून घ्यायचं त्यामधलं. एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. घट्ट पिळून कारल्यामधील सर्व पाणी काढून घ्यायचं. या पद्धतीनं केल्यामुळे कारल्याचं थोडा कडवटपणा कमी होईल आणि कारली मऊ होतात आणि तव्यामध्ये टाकल्यास कुरकुरीत खुसखुशीत होतात. गरम तव्यावर एक मिनिटभर कारली अशीच परतून घ्यायची. चांगले परतले की त्यातलं पाणी सगळं निघून जातं आणि मग दोन पळी तेल घालून चांगले अजून परतून एक दोन मिनिटं घ्यायचं. कारली चांगली तव्यामध्ये कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत परतून घ्यायचं. खाली करपूनही द्यायचं नाही, सतत परतत राहायचं. कुरकुरीत खुसखुशीत कारल्याची रेसिपी मी आधीही अपलोड केली आहे, आता ही दुसरी पद्धत आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा, अजिबात कडू लागत नाही कारल्याची भाजी, मस्त चविष्ट होते. सगळी कारली मी परतून घेतलेली बाजूला करून मध्यभागी दोन पळी तेल घातले, जिरे फुलवून घेतले एक चमचाभर टाकून आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाकून चांगले परतून घेतले. एक मोठा टोमॅटो यामध्ये टाकून मी मंद आचेवर झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. टोमॅटो यामुळे जरा मऊ होण्यास मदत होते. झाकण काढून आता मी हे सगळं परतून घेतलेलं आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीने करा किंवा तुम्ही कारली बाजूला काढून एका प्लेटमध्ये मगही फोडणी घालू शकता. आता मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, दोन चमचा कोल्हापुरी चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, थोडा सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून चांगले परतून घ्यायचे आणि एक मिनिटभर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायचे. म्हणजे मंद आचेवर कारली चांगली कुरकुरीत करून घ्यायची आहे. तुम्हाला वेळ असेल तर तव्यामध्ये अशीच कारली राहून द्यायची एक मिनिटभर, मस्त कुरकुरीत होते भाजी. भाजी आपली तयार आहे. वरून थोडा सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. बघू शकता मस्त चरचरीत झणझणीत भाजी आपली तयार आहे. खूप छान लागते, या पद्धतीने नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मी चवळी, वांग, बटाटा आणि शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी कशी केली ते दाखवणार आहे. ही बारीक चवळी आहे, बघू शकता तुम्ही, खूप चवीला छान लागते मोठ्या चवळीपेक्षा. तुम्ही मोठी चवळीही वापरू शकता. स्वच्छ धुवून मी एक चमचा मीठ घालून कुकरमध्येही शिजवून घेणार आहे. चवळी मी ऐंशी टक्के शिजवणार आहे. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या मी दिलेल्या आहेत. एका टोपामध्ये दोन ते तीन पळी तेल घेतलेलं आहे. एक चमचा जिरे चांगले फुलवून घेतले. एक मोठा कांदा बारीक चिरलेला त्यामध्ये टाकून चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर आपण यामध्ये वांग, बटाटा, शेवग्याची शेंग घालून चांगले परतून घेतलं. एक चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि आता हे सर्व मी चांगले परतून घेणार आहे.
आता एक मोठा टॅमॅटो ह्यामध्ये बारीक चिरलेला टाकून तोही चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. थोडासा सुक्या खोबऱ्याचा किसही त्यामध्ये टाकलेला आहे. एक इंच सुकं खोबरं, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं चांगलं बारीक करून तुम्ही यामध्ये टाकू शकता. चांगले तेल सुटेपर्यंत सगळं परतून घेतलेलं आहे. दोन चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी यामध्ये टाकून परत परतून घेतलं आणि कुकरमध्ये शिजवलेली चवळी यामध्ये मी टाकलेली आहे. दोन मोठी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. हे सगळं आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणी भरपूर टाका. चवळी, शेवग्याची शेंगा, वांग, बटाटा सगळं एक मिनिटभर चांगलं शिजवून घेतलं. मी भातासोबतही खाण्यासाठी थोडा रस्सा जास्तच ठेवला आहे. याचा रस्सा खूप छान लागतो. तुम्हाला जर जास्त रस्सा नसेल आवडत तर तुम्ही भाजी आटवू शकता. खूप छान लागते. या पद्धतीने नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंडळी, नक्की एकदा या पद्धतीने करून बघा आणि कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. कारल्याची भाजी या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा आणि चवळी, वांग, बटाटा, शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी कधी केला नसला तर एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. या पद्धतीने कारल्याची भाजी केला तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील. या पद्धतीने करा. कारला अजिबात कडू लागत नाही.